आपण नेहमी पाहतो, लक्ष्मी देवीच्या पायाशी एक घुबड बसलेलं असतं. पण तुम्ही कधी विचार केला का, लक्ष्मी देवी म्हणजे समृद्धीची देवी आणि घुबड रात्रीचं अंधाराचं प्रतीक, या दोघांचा संबंध नेमका काय आहे? हिंदू पुराणांनुसार लक्ष्मीदेवी घुबडावर आरूढ असते आणि हे घुबड म्हणजे उलूक. उलूक हा लक्ष्मीदेवीचा वाहन मानला जातो. पण हे फक्त वाहन नाही, हे ज्ञान आणि जागरूकतेचं प्रतीक आहे. घुबडाचं डोळं अंधारातही सर्व काही पाहू शकतं. म्हणजेच ज्याच्याकडे संपत्ती आहे त्याने डोळस राहून ती योग्य ठिकाणी वापरावी, असा संदेश यात दडलेला आहे. घुबडाचा आणखी एक अर्थ सांगितला जातो. ते रात्रीचं प्राणी आहे, म्हणून लोभ, स्वार्थ आणि अंधलोभाचंही प्रतीक मानलं जातं. लक्ष्मीदेवी त्या घुबडावर आरूढ असते, म्हणजे संपत्तीवर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. संपत्ती आली, पण जर विवेक नाही ठेवला तर तीच संपत्ती नाशाचं कारण ठरते. म्हणून लक्ष्मीदेवी आणि घुबडाचं नातं हे एक आध्यात्मिक संदेश देतं. संपत्ती नेहमीच विवेक, जागरूकता आणि सद्विचारांसह वापरा.